नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती आणि तुम्ही पाहता मित्रांनो Bee Simple Channel. मित्रांनो, आजचा आपला विषय आहे की बस msrtc bus, ST महामंडळ बस जो रिझर्वेशन ॲप आहे, जे आपण प्ले स्टोअरवरून डाउनलोड करतो ST बसचं रिझर्वेशन ॲप, त्यावरून मित्रांनो बऱ्याच लोकांना रिझर्वेशन करताना काही अडचणी येतात मित्रांनो, तर त्यावेळेला त्यांना माहिती मिळत नाही. तर त्या संदर्भातले आपल्या चॅनलवरती बरेचसे व्हिडिओ आपण टाकलेले आहेत की बस रिझर्वेशन करायचं कसं करायचं, बसचं टायमिंग कसं बघायचं, बसचं लोकेशन कसं बघायचं मित्रांनो, तिकीट रिझर्वेशन कसं करायचं, सीट आपली कशी बघायची, त्या संदर्भातले भरपूर व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहे. तर मित्रांनो, आजचा आपला विषय आहे की तुम्ही तिकीट कॅन्सलेशन जर तुम्हाला करायचं असेल किंवा एखाद्या वेळेस तुमची तिकीट कन्फर्म झाली की नाही झाली हे तुम्हाला चेक करायचं असेल, एखाद्या वेळेला तुमची तिकीट तुम्ही बुक करताय आणि पैसे कटले आणि तिकीटच आली नाही, तर मित्रांनो त्यावेळेस आपण काय करायचं ही संपूर्ण माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. मित्रांनो, तिकीट रिझर्वेशन करताना तुमचे पैसे कटले असतील, तुम्हाला तिकीट मिळाली नसेल किंवा तुम्हाला तिकीट नेमका कुठे डाउनलोड करता येते, तिकीट नेमका कुठे पाहता येईल, त्याची संपूर्ण माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. मित्रांनो, तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असाल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. असे नवनवीन व्हिडिओ, बऱ्याच विषयावरचे व्हिडिओ आम्ही आमच्या चॅनलवर बनवत असतो आणि जे लोकांना नेहमी पावलोपावली उपयोगामध्ये ती माहिती, जनरल माहिती, त्या संदर्भातली माहिती आपण नेहमी टाकत असतो आणि ती माहिती रिअल असते मित्रांनो, खोटी आपण काही टाकत नाही आणि आपण रिअल प्रूफ देऊन व्हिडिओ बनवत असतो. मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत की msrtc bus म्हणजे ST महामंडळाच्या बसेस आहेत, त्याचा जो रिझर्वेशन ॲप आहे प्ले स्टोअरवर, जर मित्रांनो तुम्ही डाउनलोड केला नसेल, तुम्ही पहिल्यांदा हा व्हिडिओ पाहत असाल तर तुम्ही प्ले स्टोअरवर जाऊन तुम्ही तो व्हिडिओ ॲप आहे ना तो डाउनलोड करू शकता आणि तुम्ही बसचं रिझर्वेशन तुम्ही बुकिंग करू शकता. मित्रांनो, जर तुमच्याकडे अँड्रॉइड मोबाईल असेल तर तुम्ही नक्की घरबसल्या ST बसचं रिझर्वेशन आपल्या मोबाईलवरून करू शकता. तर मित्रांनो, जर तुम्ही ST बसचं तिकीट तुमच्या मोबाईल रिझर्वेशन ॲपवरून केलं असेल तर मित्रांनो तुमचे पैसे कटले असतील, तुम्हाला तिकीट दिसत नसेल, तुम्हाला पॅसेंजरची माहिती मिळत नसेल, तर मित्रांनो ती माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये देणार आहोत. मित्रांनो, आपल्या मोबाईलमधलं ॲप काढून सर्वप्रथम तो ॲप आहे ना MSRTC bus app, तो आपण ओपन करून घ्यायचा. ओपन करून घेतल्यानंतर मित्रांनो तुम्हाला जो स्क्रीनवर दिसतंय ॲप, तो जसं मी पण माझ्या मोबाईलमध्ये ओपन करून घेतला आहे आणि सर्वात वरती तुम्हाला 3 डॉट दिसत असेल सर्चच्या बाजूला, तर त्यावरती क्लिक करायचं. क्लिक केल्यानंतर मित्रांनो तुम्हाला एक अशी लिस्ट दिसेल, प्रोफाईलची लिस्ट, त्यावरती my ticket, cancellation ticket, passenger list आणि फेल्युअर तिकीट मित्रांनो याची संपूर्ण माहिती मिळेल. मित्रांनो, पहिला जो ऑप्शन आहे माय तिकीट, मी तुम्हाला स्क्रीनवर दाखवतो मित्रांनो समजण्यासाठी. मित्रांनो, माय तिकीटवर तुम्ही जर गेला तर मित्रांनो तुम्हाला बस तिकीट रिझर्वेशन तुम्ही कुठल्या बसचं केलं आहे, काय टायमिंग आहे, त्याची संपूर्ण माहिती देणार आहे. त्याच्यामध्ये टोटल फी किती आहे, पॅसेंजर किती आहे, तुमचा सीट नंबर किती आहे, तिकीट नंबर किती आहे, त्या ऑप्शनवरती जाऊन तुम्ही क्लिक करू शकता मित्रांनो माय तिकीटवरती. दुसरं मित्रांनो कॅन्सलेशन तिकीट, जर तुम्ही कॅन्सलेशन तिकीटवरती जर तुम्ही क्लिक केला तर मित्रांनो तुमची तिकीट कॅन्सलेशन झालेली आहे या ती पण माहिती तुम्हाला त्याच्यामध्ये दाखवते. स्टेटस त्याच्यामध्ये दाखवते, तुमचं तिकीट ॲक्टिवेट आहे किंवा नाही आहे, तुम्ही कॅन्सलेशन झालेली आहे नाही झालेली आहे, तुमचं रूट तुम्हाला तुम्ही कुठल्या रूटवरची तिकीट कॅन्सल केलेली आहे ती पण तुम्हाला माहिती मिळते मित्रांनो. आणि सर्वात महत्त्वाची माहिती म्हणजे मित्रांनो की त्यामध्ये तुम्हाला रिफंड म्हणजे तुम्ही रिझर्वेशन केल्यानंतर तिकीट ज्यावेळेस तुम्ही कॅन्सलेशन करता आणि तुम्ही तिकीट कॅन्सल करता मित्रांनो, त्यावेळेस आपल्याला रिफंड मिळाला पाहिजे. तर रिफंड मिळवण्यासाठी आपण काय केलं पाहिजे, कुठं कॉन्टॅक्ट केलं पाहिजे, कुठल्या फोन कॉल केला पाहिजे, किंवा आपण आपल्या आयडीवरतीच कुठलाही कॉल न करता आपल्या आयडीवरतीच त्याचं स्टेटस काय, आपल्याला पैसे कधी येणार आहेत, रिफंड मिळाला की नाही मिळाला, त्या संदर्भातली माहिती आपण त्यामध्ये पाहणार आहोत मित्रांनो. मित्रांनो, आता जे तुम्ही लिस्ट पाहताय त्याच्यामध्ये सगळ्यात खाली जे कॉन्टॅक्ट यूज आहे त्यावरती जर आपण क्लिक केलं मित्रांनो तर त्यामध्ये बरीच माहिती आपल्याला मिळते. तर पहिली माहिती आपल्याला आहे बुकिंग रिलेटेड. जर मित्रांनो जर तुम्ही त्या MSRTC बस ॲपवरून बुकिंग करत असाल तर त्या संदर्भातलं काही तुम्हाला टेक्निकल प्रॉब्लेम येत असेल तर मित्रांनो त्यावरती क्लिक करून त्यामध्ये पहिल्याच याच्यावरती फोन नंबर दिलेला आहे, कॉन्टॅक्ट नंबर, तो पण टोल फ्री नंबर आहे मित्रांनो. तुम्ही 24 तास त्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करून तुम्ही त्या संदर्भातली माहिती घेऊ शकता. नंतर तुम्हाला मित्रांनो टेक्निकल काही एरर येत असेल आणि तो ॲप चालत नसेल तर त्या संदर्भात सुद्धा नंबर दिलेला आहे मित्रांनो, कॉन्टॅक्ट नंबर, त्या नंबरवरती तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. मी स्क्रीनवरती दाखवतो मित्रांनो, ते पण डॉट करून दाखवते जेणेकरून तुम्हाला तो नंबर कळेल मित्रांनो. नंतर दिलेला आहे पैशासंदर्भात मित्रांनो Paytm contact number. मित्रांनो जर तुमचं कॅन्सलेशन झालेलं आहे आणि पैसे मिळालेले नाही किंवा पैसे तुमच्या मोबाईलमधून कट झाले, तिकीट मिळालेले नाही, त्या संदर्भातली संपूर्ण माहिती या नंबरवरती मित्रांनो मिळू शकते. मित्रांनो ही संपूर्ण माहिती त्या कंपनीनं त्या ॲपवरती दिलेली आहे. फक्त आपण ही माहिती जी त्या कंपनीने दिलेली आहे तीच माहिती आपण या व्हिडिओमध्ये देतोय मित्रांनो. आपली जवळची माहिती कुठलीही आपण देत नाही मित्रांनो. या संदर्भातल्या उद्भवणाऱ्या कुठल्याही प्रश्न असतील तर तुम्ही या नंबरवरती कॉन्टॅक्ट करून तुम्ही ते सॉल्व्ह करू शकता मित्रांनो. मित्रांनो जर तुम्ही हा व्हिडिओ पाहत असाल आणि तुम्ही नवीन असाल मित्रांनो, आमच्या चॅनलवरती तुम्ही सबस्क्राईब करून ठेवा. मित्रांनो जर तुम्हाला खरंच ST बसचं रिझर्वेशन तुम्हाला ST डेपोमध्ये न जाता, कुठेही तालुक्याच्या जिल्ह्याच्या ठिकाणी न जाता तुम्ही घर बसल्या आपल्या परिवाराचं किंवा आपल्या मित्राचं बस तिकीट तुम्ही गुगल पे फोनपे वापरून बस तिकीट रिझर्वेशन कसं कराल त्या संदर्भातली माहिती संदर्भात आपण व्हिडिओ तयार केलेला आहे मित्रांनो.
तुम्हाला मी पोस्टर दाखवतो.
मित्रांनो तर हा आपला व्हिडिओ आहे, बऱ्याच लोकांनी या व्हिडिओला पसंती दिलेली आहे. तर तुम्ही आमच्या चॅनलवरती जाऊन तो व्हिडिओ शोधा आणि तुम्हाला रिझर्वेशन कसं करायचं एक स्टार्ट टू एंड सांगितलं आहे मित्रांनो. तुम्ही आपल्या मोबाईलवर तो ॲप कसा डाउनलोड करायचा, सीट कशी शोधायची, लॉग इन कसं करायचं, पैसे कसे पे करायचे, तुमच्याकडे पेटीएम आहे, गुगल आहे, फोनपे आहे, या संदर्भातली संपूर्ण माहिती त्यामध्ये दिलेली आहे आणि डायरेक्टली तुमच्या मोबाईलमध्ये तिकीट डाउनलोड होते मित्रांनो. ही एकदम सोपी माहिती आहे आणि तुम्ही ते चुटकीमध्ये करू शकता. याला काही मोठी गोष्ट लागत नाही की मी कसं करणार आणि मला ते कळणार नाही. तुम्ही संपूर्ण हा व्हिडिओ ज्यावेळेस तुम्हाला मी स्क्रीनवर दाखवतोय, संपूर्ण व्हिडिओ तुम्ही पहा पहिले आणि नंतर मित्रांनो तुम्ही एक एक स्टेप बाय स्टेप करा. मित्रांनो, जर तुम्हाला काही अडचण आलीच तर ह्या आपण जे आता व्हिडिओ तुम्ही बघत आहे या व्हिडिओमध्ये तुम्हाला ती माहिती आहे, तुम्ही त्या कॉन्टॅक्ट नंबरवरती जाऊन तुम्ही माहिती घेऊ शकता. आम्ही प्रत्येक वेळेस नवनवीन व्हिडिओ पाहत असतो, जेणेकरून लोकांना प्रत्येक वेळेस छोट्या छोट्या गोष्टीची माहिती मिळावी त्या संदर्भातलेच फॅक्ट आम्ही या चॅनलवरती टाकत असतो. मित्रांनो, तुमच्या परिवाराला, तुमच्या मित्रमंडळीला जर या व्हिडिओ संदर्भात माहिती पाहिजे असेल तर तुम्ही व्हॉट्सअपद्वारे सेंड करू शकता, शेअर करू शकता. मित्रांनो, जर आपल्या एखाद्या मित्राला काही रिझर्वेशन करायचं असेल, अडचणी आल्या असेल, एखादा मित्र परीक्षेसाठी बाहेर जिल्ह्यात जात असेल, आपले आईवडील कुठे फिरायला जात असेल, त्या संदर्भातली मित्रांनो जर तुम्हाला 4 दिवसाची 5 दिवसाची एसटी महामंडळाची पास काढायची असेल, ती कशी काढायची, काय डॉक्युमेंट्स लागतात, नेमका तिकीटचे पैसे किती आहेत, जर आपले आईवडील 60च्या वर असेल, आता तर 75 वर्षांना फ्री झालेलं आहे, जर आपले मित्रमंडळी 20, 22, 25चे असतील तर त्यांना शिवशाही बसने जायचं असेल, तुम्हाला गोवा फिरायचं असेल किंवा महाराष्ट्रात दर्शन करायचं असेल मित्रांनो, त्या संदर्भातले सुद्धा व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहे. तुम्ही जाऊन ते चॅनलवरती जाऊन व्हिडिओ तुम्ही पाहू शकता आणि बिनधास्त एसटी महामंडळाच्या बसने महाराष्ट्रामध्ये कुठेही फिरू शकता. मित्रांनो, तुम्ही ते फक्त तुम्ही व्हिडिओ जाऊन तुम्ही किती रुपयाची ती तिकीट आहे, किती आहे, शिवशाहीची किती आहे, साधी बसची किती आहे, ते तिकीट तुम्ही पहा आणि तुम्ही जवळच्या एसटी बसच्या आगारामध्ये जाऊन तुम्ही पास काढू शकता. त्याच्यामध्ये तुम्ही 1 महिन्याची पास काढू शकता, 4 दिवसाची पास काढू शकता, 7 दिवसाची पण मित्रांनो पास काढू शकता. त्यामध्ये तुम्ही शिवशाहीची पास वेगळी काढू शकता, तुम्ही साध्या बसची पास वेगळी काढू शकता. याची संपूर्ण माहिती आपण आपल्या चॅनलवरती दिलेली आहे मित्रांनो. तो व्हिडिओ मी शेवटी माझ्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतो आणि तुम्हाला व्हिडिओची लिंकसुद्धा या व्हिडिओमध्ये देतो. मित्रांनो, तुम्हाला एसटी महामंडळ फिरायचं असेल, तुम्हाला पास काढायची असेल, तुम्हाला शिवशाहीची पास काढायची असेल, साधी बसची पास काढायची असेल, तुम्हाला ॲपवरून बस रिझर्वेशन करायची असेल, मित्रांनो संपूर्ण माहिती, हा संपूर्ण खजाना आपल्या व्हिडिओमध्ये आहे. एसटी महामंडळ MSRTC bus reservation app याच्या या संदर्भातली संपूर्ण माहिती आपल्या व्हिडिओमध्ये आहे मित्रांनो. तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि तुम्हाला एखाद्या टॉपिकवरती व्हिडिओ पाहिजे असेल या संदर्भात तर आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा, आम्ही त्यावरती व्हिडिओ नक्की घेऊन येऊ. मित्रांनो, तोपर्यंत भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.